तर मित्रांनो, kajal lokhande हे आपल्याला म्हणजे इथे भेटायला आले आणि त्यांच्यासोबत आम्ही रील्स, स्वामी समर्थांची पण रील्स केली. खूप छान ऍक्टिंग करतात आणि मला खूप आवडलं बरं का त्यांची ऍक्टिंग. आणि स्वामी समर्थांची रील्स आहे, नक्की पाहायला विसरू नका. रडण्याची ऍक्टिंग तर लय खतरनाक केली बाबा, होय. <laughs> आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, त्यांना जे आहे एक मस्तपैकी गिफ्ट आलेलं आहे स्वामी समर्थांचं. ते कोणा कोणाला ते त्यांनी सांगतील. सेम माझ्यासारखं त्यांनी घेतलेलं आहे. कोण दिलं गिफ्ट? कोण आहे?
माझी एक अं, मैत्रीण आहे इंस्टाग्रामवरची, तर अं, पाटील ताईंनी मला ते गिफ्ट दिलेलं आहे. तर मी इंस्टाग्रामला त्यांचा नंतर बोलून व्हिडिओ पूर्ण सोडणार आहे. मी तुम्हाला नंतर त्यांची माहिती सांगते. त्यांनी मला सरप्राईज दिलंय. ते अगोदरच आले होते आकाशदादांच्या घरी आणि ते गिफ्ट मला स्वामी समर्थांची मूर्ती सरप्राईज दिलंय त्यांनी. खूप छान आहे, मला खूप आवडलं. तर पुढच्या व्हिडिओत मी ती मूर्ती आणि ग- घरी कशी लावते ते दाखवते. नक्की कमेंटमध्ये सांगा.
मी हिला सर्व सांगितलं की स्वामी समर्थांची भक्ती कशी करावी आणि स्वामी समर्थांकडे म्हणजे कसं मागावं, काय मागावं, जेणेकरून ती इच्छा पूर्ण होते. मी हिला सगळं सांगितलं. ही तुम्हाला युट्यूबवर सांगत ही सांगेल ही तुम्हाला. त्यामुळे हिच्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. आणि मित्रांनो, अशाच गोरगरीब व्यक्तींना मदत करत चला हो. एक प्रसन्नच वेगळं मिळतं मनामध्ये. आम्ही पण काय मोठे माणसं नाहीये, पण जो कोणी कष्ट करतो ना त्याला मदत केलं ना, खूप समाधान भेटतं. आहे का नाही अंजली बाई?
हो.
मग काय केलं पाहिजे लोकांनी?
सबस्क्राईब.
काय केलं पाहिजे?
सबस्क्राईब.
करायला पाहिजे ना?
हो.
नाही करायला नाही पाहिजे.
करा पाहिजे.
हा, करायला पाहिजे. पहिला जाऊन मित्रांनो सबस्क्राईब करा नक्कीच. माझा सपोर्ट अशा लोकांना आणि आपल्या kajal lokhande यांना नक्की राहील. ओके, हो हो.
Thank you, धन्यवाद.